1992-93ची दंगल झाली तेव्हा तुम्ही उघडपणे भूमिका घेतली होती. श्रीकृष्ण आयोगाने सांगितलं की balasaheb thackeray एखाद्या कसलेल्या सेनाधिपतीप्रमाणे शिवसैनिकांना दंगल करण्याचा आदेश देत होते. घडली ती घटना, आज तुम्हाला त्याबद्दल पश्चाताप होतो का?
नाही, त्यावेळेला वाटतं सगळे आम्ही एकत्र होतो. भारतीय जनता पक्ष, हिंदू महापरिषद, हिंदू त्यांची
हिंदू महासभा वगैरे सगळं अयोध्येच्या आंदोलनामध्ये
आंदोलनामध्ये हां, तर हा कोण होता तो अशोक सिंगल, त्याची ती कुठची विश्व हिंदू परिषद, आणखीन त्यांची आणखीन ती दुसरी एक होती बजरंग दल, हे सगळ्या संघटना एकत्र येऊन आम्ही तो लढा देत होतो.
विश्व हिंदू परिषद, अशोक सिंघल, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल.
म्हटलं इथे पक्षाचे बावटे आणायचे नाही, झेंडे आणायचे नाही, फक्त भगवा झेंडा बस, त्याच्यात काही सिम्बॉल विम्बॉल काही नाही. नाही केलं त्यांनी, आपले झेंडे नाचवले सगळ्यांनी. हे सगळं झाल्यानंतर बाबरी पाडायला फार जड गेली. काय सिमेंट वापरत होते वगैरे, ते अंबुजा होतं की काय मला माहीत नाही, पण ते ठोकतायत ठोकतायत, घण उडायचा पण तो तडा जायचा नाही. शेवटी मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलं की त्यांनी जे पिलर्स आहेत खालचे तो तोडले, तर घुमट खाली आला. त्यात माझे 3 शिवसैनिक मरता मरता वाचले. मला वाटतं 2 गुजरातचे आणि एक इथे महाराष्ट्राचा, असे वाचले. हे पडल्यानंतर वर्तमानपत्रात सुरू झालं चर्चा, बाबरी पाडली, बाबरी पाडली. मग वाटतं सुंदरलाल भंडारी काय त्यांचा एक तो हे म्हणे भारतीय जनता पक्ष नाही, हिंदू विश्व परिषद नाही, बजरंग दल नाही, हे शिवसैनिकांचंच काम आहे. तेव्हा मी भडकलो. आपण एकजुटीने तिथे झालो असताना तुम्ही सेपरेट कसं करता, मला बाजूला कसं काढता? त्यामुळे माझं पहिलं स्टेटमेंट आहे, होय जर ते बाबरी मशीद माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्यांच्याबद्दल गर्व आहे. हे माझं छापून आलं स्टेटमेंट आहे. तिथे ढासळले ते लोक, बाबरी ढासळली आणि तेही ढासळले.
पण बाळासाहेब नंतर दंगली सुरू झाल्या.
दंगली म्हणजे
डिसेंबर महिन्यात दंगल झाली, जानेवारीत दंगल झाली. जानेवारीत ती दंगल तुमच्या आदेशावरून घडली असा आरोप केला जातोय, कमिशननी पण म्हटलेलं आहे.
बाबरी कुठे उत्तर प्रदेशामध्ये आणि mumbai कुठे इथे महाराष्ट्रात. तिथूनच्या मुसलमान, मग तुम्ही तुमच्या नरेंद्र मोदींना दोष का देता? गोधरा तर गुजरातमध्येच आहे ना,
पण त्यानंतर अहमदाबादला आणि इतर गुजरातमध्ये दंगल झाली, नरेंद्र मोदींनाही दोष दिला जातोय.
झाली ना, थांबा, ती झाली ना दंगल, कोणी केली? हिंदूंनी केली असं धन चालू, ते दोषी धरा. काय चुकलं त्यांचं? तुम्ही आमच्या गुजरातच्या त्या 3 डबे तुम्ही रेल्वे गाडीचे जाळले, बॉम्ब म्हणजे रॉकेलचे बोळे टाकून, कुलपं बाहेर न लावून वगैरे वगैरे. तर त्याची रिॲक्शन जशी उत्तर प्रदेशच्या बाबरीची रिॲक्शन mumbai त येऊ शकते, तर गुजरातचे रिॲक्शन अहमदाबादमध्ये येऊ शकणार नाही. आली तर त्यात गैर आहे. हे कोणी बघायचंच नाही. माझं गणित हे असं असतं.
तुम्हाला अजिबात पश्चाताप वाटत नाही?
कशाकरता वाटायचा?
पुन्हा असाच आदेश द्याल?
हां,
पुन्हा असाच आदेश द्याल?
आदेश दिलाच नाही ना. पण मी परत हां, हे हिंदुत्व आहे, हिंदू रक्त आहे.
आपोआप घडलं, तुमचं असं म्हणणं स्पॉन्टेनियस होतं.
एवढा अत्याचार होऊन सुद्धा, म्हणजे 3 डब्यांचा ते मृत्यू, 150 लोक मारले गेली, लहान पोरांसकट जळली, खाक झाली, कोळसा झाला. आम्ही काय करायचं? जपमाळ हाती घेऊन रामराम करत बसायचं? नाही जमणार. आपण चिडले. बरं, माझ्या घरावरती हल्ला, इथूनचेच मध्ये तिकडूनचे, इथे नमाज झाल्यानंतर माझ्या घरावरती येत होते चालत 40 माझ्या शिवसैनिकांनी त्यांना बरोबर तिथेच पिटाळलं. हे बघूनही आदेशाची गरज आहे? माझ्या घरावरती हल्ला, याला उत्तर द्या ना.